नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे एकीकडे एक स्मार्ट सिटी म्हणून वाटचाल करत असलेली ठाणे महानगरपालिका बदलते ठाणे या घोषवाक्यासह मार्गक्रमण करत असताना दुसरीकडे याच ठाणे महानगरपालिकेला अनेक प्रश्न भेडसावताना दिसत आहेत मागील काही दिवसांपासून डम्पिंगचा प्रश्न असेल महानगरपालिकेत झालेल्या तिजोरीचा खडखडाट आणि ठाणेकरांच्या विविध समस्या हे मुद्दे घेऊन सरकार आणि ठाणे महानगरपालिकेच्या विरोधात ठाणे काँग्रेस आक्रमक झालेली पाहायला मिळाली ढोल वाजवत ठाणे मुख्यालयासमोर काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आले यावेळी मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते की सत्तावीसशे कोटीचा कचऱ्याचं टेंडर केवळ कमिशनसाठी दहा वर्षासाठी काढलेला असताना तुम्ही बघितला यांचा पोल खोल झालेला आहे दहा दिवस कचरा ठाण्यातला उचलला गेलेला नाही एकीकडे एक विकासाच्या गोष्टी करतात विकास यांच्याने करता। होणार नाही कारण का यांना इंटेलि टेक्निकल इंटेलिजन्स नाही यांना पॉलिटिकल विल नाही हे अशिक्षित लीडर लोक आहेत यांना फक्त लोकांची माणसं फोडण्यामध्ये स्वतःमध्ये आणि स्वतःचे दरवाजे उघडण्यामध्ये आणि गाड्या त्यांना वाटलं काँग्रेसचे दोन चार कार्यकर्ते चिल्लर फोडले म्हणजे त्यांनी काँग्रेस ठाणे जिंकली अजिबात नाही ठाणेकर बेहाल आहेत कचऱ्याची समस्या है, क्लस्टर आहे क्लस्टरची दरपशाही आहे क्लस्टरवरती दादागिरी करत आहेत मोठे मोठे बिल्डर आणून त्यांच्याकडनं हप्ते गोळा करून सुगी बिल्डर असेल दामजी शामजी असेल मोठे मोठे बिल्डर आणून लोकांवर दडपशाही आणत माडाच्या वसाहतींवर दडपशाही आणतात एकीकडे कचऱ्याची ढीक आहेत एकीकडे पाण्याची समस्या आहे एकीकडे वाहतूक -एक कोंडी -एक आहे ठाणे बेहाल आहे विकासाच्या गोष्टी करतात ठाणे बेहाल आहे विकासाच्या गोष्टी करतात महाराष्ट्रामध्ये विकासाच्या गोष्टी करतात ठाण्यामध्ये अंदाधुंदी पसरलेली आहे आणि अधिवेशनात जाऊन सांगतात मी शेर का बच्चा आहे अरे शेर का बच्चा आहे तो ठाणा संभाल और जागा हो कचरे कचरेगा ढिग उठाओ हो, सिपी तलाव को बचाओ हो, एकीकडे जाऊन नौटंकी करतात सीपी तलावचा हे झाला पाहिजे अरे सीपी तलावाला डंपिंग नेलं कोणी तुम्हीच नेलं पंचवीस वर्ष तुमची सत्ता होती तुम्ही का डंपिंग ग्राउंडची व्यवस्था करू शकले नाही तुम्ही का कचरा निर्मूलाची व्यवस्था करू शकले नाही तुम्ही का पाण्याचं धरण घेऊ शकले नाही लोकांना फसवून गंडवून चुतिया बनवून या पंचवीस वर्ष सत्ता हस्तगत केली यांनी या खोपकर मर्डर केस नंतर सत्ता हस्तगत केली लोकांना गंडवतात महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरतात पहिला बुरकुले असायचा आता पाटोळे आहे मध्ये आता मनीष जोशी आहे सगळे अधिकारी आता एक संदीप माळवे आहे अधिकाऱ्यांना जवळ करून मलेरा गोळा करतात बिल्डर लोकांना कॅबिन मध्ये बसवतात बिल्डर लोकांकडे पैसा गोळा करतात मात्र जनतेची चाण नाही शासकीय निधी आणली एक हजार कोटीची दीड हजार कोटीची शासकीय निधी आणली गटार पायवाटा करण्यासाठी आणली शासकीय निधीमधून डंपिंग ग्राउंड बनवू शकले असते धरण बनवू शकले असते वाहतूक कोंडी सोडू शकले असते परंतु त्याची चाळ नाही शैक्षणिक धोर धोरण शिक्षक शेक, शेक, शेक्षे, शिक्षण शैक्षणिक भूखंड यांनी लाटलेले आहेत ला प्रत्येक नेत्याने शैक्षणिक भूखंडांचा भ्रष्टाचार केलेला आहे त्यामुळे या भ्रष्टाचाराने पोकळलेल्या बोकाळलेल्या जसा संजय केळकरांनी म्हटलं भ्रष्टाचाराने बोकाळलेल्या याची चौकशी झाली पाहिजे आणि माझी चॅलेंज आहे देवेंद्र फडणवीस ना तुमच्याच आमदाराने संजय केळकर सांगितलं संजय केळकर चॅलेंज आहे एवढे आमदार इथे आहेत चार चार आमदार आहेत प्रताप सरनाईक जितेंद्र आव्हाड संजय केळकर एकनाथ शिंदे एक खासदार आहेत नरेश मस्के मंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत का ठाण्याचा प्रश्न सोडव सोडू शकत नाही महाराष्ट्राला शानपण शिकवायला जातात था आधी था ठाणं सांभाळा ठाण्याची जागीर सांभाळा ठाण्याच्या लोकांना सुटकेचा श्वास द्या आणि म्हणूनच तुम्हाला वाटत असेल काँग्रेस संपेल काँग्रेसचा छळ केला जाईल अफजल खाना काल म्हणाले अजिबात नाही काँग्रेस संपणारी नाही काँग्रेस तुमचा मुघलाई अफजल खान रूपी तुमचा जो वेश आहे तो पलट्यालाशिवाय राहणार नाही ठाणे काँग्रेस समर्थ आहे आणि जेव्हा जेव्हा लोकांवर अन्याय होईल ठाणे काँग्रेस रस्त्यावर उतरेल